नमस्कार मित्रांनो, मराठीच नव्हे तर हिंदी मनोरंजन विश्वालाही आपलं वेड लावणारे मराठमोळे अभिनेते म्हणजेच अशोक सराफ. कलाविश्वातील हरहुन्नरी अभिनेते म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांच्या अभिनयाचा साक्षात्कार विविध माध्यमातून प्रेक्षकांना होत राहिला आहे. अशोक मामा ही नवी मालिका 25 नोव्हेंबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. या निमित्ताने अशोक मामा अनेक वर्षांनी मालिकांमध्ये कमबॅक करत आहेत. मात्र या मालिकेचे शूटिंग करत असतानाच मी पडलो आणि त्यामुळे बरगडी फ्रॅक्चर झाली. मी जोरात आदळल्यामुळे एका बरगडीला फ्रॅक्चर आणि दोन बरगड्यांना क्रॅक गेला आहे. तरीसुद्धा मी शूटिंग पूर्ण केले. शूटिंग करताना मला दुखापत झाले हे समजलंच नाही, पण नंतर शरीराने सांगितलं की काहीतरी चुकलं आहे, असे त्यांनी एका मुलाखतीत सांगितले आहे. त्यामुळे त्यांनी काही दिवस या मालिकेतून काढता पाय घेतला होता आणि पुन्हा नव्या जोमाने कमबॅक केला आहे. तर तुम्ही अशोक मामा ही मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.